सर आपल्याकडे ॲडमिट आहेत आता त्यांची कशी म्हणजे तब्येत आहे रात्री साडा साधारणतः साडे अकरा वाजता ते आपल्या सहरी हॉस्पिटलमध्ये सेल्फ इन्फेक्टेड गन शॉट इंजिन ॲडमिट झाले आल्यानंतर त्यांच्या उर्जव्या साईडच्या पोटीमधनं ॲक्टिव्ह ब्लिडिंग होती आणि डायव्यासाईडच्या पण एक जी एक्झिट उंड आहे तिथूनही रक्तस्राव होत होता आल्यानंतर आम्ही लगेचच त्यांना एनडोटॅकेल ट्यूब टाकून एन्टिट करून व्हेंटिलेटरवर घेतलं स्टॅबिलाईज झाल्यानंतर सी टी स्कॅन केल्यानंतर असं दिसून आलं की उजव्या साईडच्या कवटीमधून गोळी डाव्या साईडच्या कवटीतून थ्रू अँड थ्रू ब्रेनच्या थ्रू पास झालेली दिसली आणि कवटीचं हाड फ्रॅक्चर होऊन ब्रेनच्यामध्ये कवटीच्या हाडाचे काही तुकडे दिसून आले तर त्याच्यावरती आम आम्ही सर्व स्टॅबिलाईज झाल्यानंतर आज पहाटे शस्त्रक्रिया केली शस्त्रक्रिया यशस्वी झाली पूर्ण हाडाचे तुकडे आपण काढले त्यांच्या ब्रेनच्यावरचं जे आवरण असते ते टिअर झालं होतं ते रिपेअर केलं आणि डिकॉम्पेशन क्रियानॉट आम्ही करून व्हेंटिलेटरवरती अतिदक्षता विभागामध्ये आम्ही पेशंट शिफ्ट केले आता ते आमच्या ह्या ट्रीटमेंटला चांगला रिस्पॉन्स देत आहेत आणि हळूहळू त्यांची रिकव्हरी होत आहे तर तरीसुद्धा आम्ही चोवीस तास अठ्ठेचाळीस तास त्यांच्यावर एकदम क्लोज ऑब्झर्वेशनमध्ये आम्ही त्यांना आयुष्यमध्ये वॉच करत आहोत नवीन काही लक्षणं आले त्यानुसार आम्ही त्याच्यावर उपचार करून त्यांचा प्रतिसाद बघणार आहोत